थकबाकी मिळकतधारकांनो सावधान! इचलकरंजी नगर परिषदेचा घरफाळा पाणीपट्टी न भरून पालिकेचा कर थकीत ठेवणाऱ्या मिळकतधारकांवर कर विभागाने जप्ती वसुलीची जोरदार मोहीम हाती घेतली असून आज एक व्यावसायिक मालमत्ता देखील सील केली आहे. त्यामुळे असा कटू प्रसंग टाळण्यासाठी घरफाळा पाणीपट्टी तात्काळ भरावी असे आवाहन कर अधीक्षक आरिफा नुलकर यांनी केले आहे. इचलकरंजी नगर परिषदेने घरफाळा व पाणीपट्टी वसुलीची मोहीम जोरदार हाती घेतली आहे. फेब्रुवारी महिना संपत आल्याने प्रशासनावर कर वसुलीचा चांगला ताण आलेला आहे. त्यामुळे अनेक वर्षापासून कर चुकवणाऱ्या मालमत्तेवर कारवाई करण्यासाठी प्रशासन तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रदीप ठेंगल यांनी मालमत्ता सील करून जप्ती वसुलीचे आदेश कर विभागाला दिले आहेत. त्या अनुषंगाने आज सुतारमळ्यातील एका व्यावसायिक मालमत्ता सील करण्यात आली आहे. या मालमत्ता धारकाने इचलकरंजी नगर परिषदेचा अनेक वर्षापासून 1,27,000 इतका कर थकविला. त्यांना वारंवार नोटिसा बजावूनही मालमत्ताधारक कर भरत नाहीत. त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया राबवून नगर परिषदेच्या वतीने सदर मालमत्ता सील करण्यात आली आहे. ही कारवाई कर अधीक्षक आरिफा नुलकर यांनी केली असून या कारवाईत वसुली अधिकारी धनंजय पळसुले, लिपिक दिलीप पारसे, शिपाई सुशांत पडळकर, मंगल गायकवाड, प्रकाश मान, विनायक कांबळे आदींनी सहभाग घेतला होता. दरम्यान कर अधीक्षक आरिफा नुलकर यांनी शहरातील मिळकतधारकांना आवाहन केले आहे. नगर परिषदेचा कर थकीत असल्यास तो तत्काळ भरून पालिकेला सहकार्य करावे व जप्ती वसुलीसारखे कटुप्रसंग टाळावे.
श्री विश्वनाथ नारायण फाटक, वॉर्ड नंबर 6, घर नंबर 874 यांची थकबाकी 1,27,296 रुपये होती. नगरपालिकेकडून यांना पूर्ववत सूचना देऊन जप्तीची नोटीस देऊन आज त्यांच्या इथं त्यांची मिळकत सील नगरपालिकेनं जप्ती केलेली आहे. त्यामुळे नगरपालिका इचलकरंजीकडून सगळ्यांना आव्हान, नागरिकांना आव्हान आहे की प्रत्येकाने आपला घरफाळा भरून जप्तीची कटुप्रसंग टाळावा.
आमच्या ताज्या बातम्यांसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.